तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. एवढं रान पेरून झालं, म्हणजे थोडं कमी निम्मं झालं आपलं, आणि एवढं राहिले. तर एकदा गायींची जागा बदलू. स्वामी बी वाट बघतोय. आणि आज म्हणलं चांगलं ऊन पडल, तपन पडल. तपन कशासाठी? ही जी तण आहे ती मरायसाठी. मागं अशी पाळ बसली का नाही तणाला, ही तण मरून जातं, सुकून जातं पटकन. टाकल्या माना धनुराने तर माना टाकल्या, मरतंय. पण ऊन जर असलं ना कडक, म्हणजे गावात काहीच राहत नाही, सगळं मरून जातं. तरी कुठंतरी थोडंसं वरबाडा वरबाडी झालेली आहे. ट्रॅक्टरने बैलासारखी पेरणी होत नाही बघा. काय करता आता, इलाज नाही. काय होतं बरं काय, स्पर्धेच्या युगात जर का आपण जुन्या पद्धतीनं जर वागायला जर गेलं ना तर आपण लय मागास दिसतो. पाहुणा रावळ्यामध्ये पाहुणा रावळा म्हणते ते, हे हे काय खरं नाही, बैल हाणते उंडगाई, अशा गोष्टी होत्या तेव्हा. त्यामुळे मला एका मनाने वाटतं की यायला आपण जगाच्या तुलनेत कुठंतरी असावं. आणि एका मनाने असं वाटतं की ही पहिली जी लोकं आपली जी राहत होती ही तसेच जीवन लय चांगलं आहे. शेवट माणसाच्या मनावर असतं तुम्ही सुखी आहे का नाही. नाहीतर कोट्याने जरी धन असलं आणि तुम्हाला जर का अहंकार लय असला, काम क्रोध मोह जर भरपूर असला तरी तुम्हाला ती जरबारीच्यानं त्रास देणार. आणि ही मनाचं विकार जे आहे ते का, ही त्रास देण्यासाठीच असते, तर लक्षात असू द्या. सोम्या, हे सोम्या, तू जागा बदलतो आता. आज पाऊस पडेल असं वाटायला लागले मला. बरं, दंड टाकून घेऊ की?
दंड टाकून घ्यायचं.
हा, माझे मी येतो टाकून, मला फक्त जोडून दे, माझे मी टाकून पाणी पितो की ट्रॅक्टर फोडवतो की.
मला लय कंटाळा आलाय. पाणी तरी पिऊ की आधी. बंद करा ट्रॅक्टर, बंद करा, बंद करा. पुन्हा चालू केल्यावर तिकडे जोडाई. <laughs> आणि खाऊन दिडे द्यायचं काम काहीतरी म्हणते ती की तिडे देऊन आडी खायचं काम.
अगं म्हणलं करावं पटकन एक एक काम राहिलं म्हणजे राहून जातं.
अहो पण तुम्हाला ट्रॅक्टर इकडून बंद करायचं होता, तुम्ही तिकडे गेला.
माझं माझ्या डोक्यात होतं की राहून द्या चालू, घेऊ जोडून पटकन. चला आता पाणीच प्यायचं म्हणल्यावर पाणी पिऊ, चल चल पाणी पिऊ, चल
पाणी तरी पिऊ की हवं. मी नाही आणणार आता घरातनं पाणी, घरात जायचं आणि पाणी प्यायचं.
चला मग घरातच जायचं मग आता. आता पुढल्या वर्षी टाकू दंड, आता राहू दे, कशाला या वर्षी टाकायचं.
नाहीतर बाप <laughs> तुम्ही आपल्या ट्रॅक्टरवर बसला, मी दिवसभर चालती माग, माहितीये का?
हम्म.
मग काय खरं चल बसला होत का नाही तर मी नाही पाणी आणणार म्हणलं ना जाऊन.
पिकले ते का? अगं नाही पिकले नाही ते.
मग तोडले ती, त्याला लाल मुंग्या लागलं तर मग ठेवली होती जरा खालीच.
चला आतमध्ये चला घेऊन.
चला
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गाय बसल्या ते निवांत इथं. आणि आता मी चाललो क्षितिजला सोडायला. येता येता पाणी पण आणायचं आहे. पाणी आणून झाल्यानंतर घरी जायचं आहे. आज आज तिकडच्या मळ्यात जायचं आहे पेरायला. रात्री यायचा फोन आलता, म्हणलं आज इकडचं पेरायचं, म्हणलं बरं येतो. तर आज काय गाई सगळ्या हिच्याकडे जायच्या दुपारपतूर. दुपारपतूर मी येईल, जर लवकर गेलो तर लवकर होईल, लवकर माघारी येईन. आणि आपल्याला इकडली कामं चालू करायचे. त्या दिवशी पेंड घातलेला आहे, ते धोपटून घ्यायचं आहे, ते तसाच राहिला आहे. आणि ठोकून मग परत चांगलं वाळलं की मग त्याला सारवून काढायचं. का थोडं वलं आहे त्यावर नाही वाळून द्यावं लागेल सगळं, असं करावं लागेल. होय का?
काय
त्याला तरी चार आठ दिवस लागतील की सारवायला.
नाही, आता वल्यात सारवलं तरी चालतंय.
चालतं का? चांगलं बसतं ना? आधी ठोकावं लागेल पण त्याला, आहे का नाही? चला झालं. पारिजातकाची फुलं, पारिजातकच म्हणतोय की गोकर्ण. आय ग, हे आय ग,
काय
तात्या काय यूट्यूब चालू केलंय तात्याने.
काय काय म्हणतो सांग.
काय नाही, मग आज जायचं आहे ना तिकडे पेरायला?
मग र जायचंय की.
हां हां येतो माघारी मी.
बर,
बरं झालं काल तेल आणलं ते.
झालं पेरायचं तार.
झालं,
बर, कापूस आहे ना.
टाईम दिवस गेला माझा तेवढ्याला. ते गाई बघत, जनावर बघत, ते बाप्याला परत गाडीवर गेलो आणायला, त्याला चाला येत नाही ना तिथनं, म्हणजे ते लागतंय माणूस तिथं. आज घेऊ इकडचं पेरून, होईल लवकर इकडचं.
बर बर, हे लवकर ये म्हणजे लवकर होईल. किती तेवढंच राहील मधलं तुकडं.
तेवढंच आहे ना?
हम्म.
बरं बरं चालतं. तर मंडळी आता आलो रानात आणि गाई बांधल्या, ट्रॅक्टर चालू केला, आता जाऊ आता तिकडच्या शेतामध्ये. तर मंडळी पोचलो मी इथं, बी आणले आहे ना, आई बी तिकडे चालली. थोडासा कॅमेरा चार्जिंग करतो, चार्जिंग संपत आली त्याची. ही रान सगळं पेरायचं आहे आपल्याला आज. तीन तास, तीन साडेतीन तास तर लागणार आहे त्याला. चांगली आहे की तुरा?
हा
तूर चांगली आहे म्हणलं.
हा, आता कळायला लागली ते म्हणजे फुलं लागते बघा.
हम्म.
मागं लागत बस.
नाही येणार आहे मका मोडायला. असं गंधक टाकलाय ज्वारीवर, मिसळून घ्यायचं, चांगला लावायचं बियाला.
म्हणजे कानी कवळी ही जन्मत नाही काय काय
हा कानी जलमती बाबा लई काळ्या भंगार भाकरी होते त्या.
काळ्या भंगार. मग ती कणीस एखादं बाकीच्या ज्वारीमध्ये जर पडलं तर तर ते सगळं असं होतंय राडा.
हा हो निवडायचं मग निवडायचं लई जीवावर येतंय.
चला उरकायचंय, उरकून घेऊन परत मला जायचंय तिकडे बी कामं लय यायचे आहे.
चल चल.
काल मिठी देऊन पेरलं बघ, येळ गेला वसान लय धनुरान हिन लय होता त्याच्यात.
चगाळ ह्यात नाही बघ, चगाळ वसाड नाही काही नाही.
हे वसन लागायचं नाही, पण तरी पण आपलं आदनमधनं वसन काढावं लागणार आहे. आदनमधनं वसन काढावं लागणार आहे.
काढतो की.
हम्म झालं मिसळ. तर मंडळी दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली, आता जेवण करून घेऊ. तर मंडळी आता दुपारचं जेवण हे झालं, आता म्हणलं चला ट्रॅक्टर चालू करावा. आणि ही जर वनस्पती तुम्ही जर बघितली असेल कुठं तर हे पानं अशी तोडायची आणि ह्याचा सुगंध बघा कसा येतोय, एकदम मस्त सुगंध येतोय ह्याचा. हे रस्त्याच्या कडेला कुठं पण उगवते, निळ्या रंगाची फुलं असते ह्याला. ट्रॅक्टर उभा आहे तिकडं, निम्मं राहिलंय अजून, ते एवढं घेतलं म्हणजे मग झालं. झालं आपलं जवळजवळ तीन हिस्सं झालं, आता चौथा हिस्सा राहिला आहे. चौथा हिस्सा हा चौथा हिस्साच राहिला आहे. आता इकडं इथनं इकडं हरभरा पेरायचा आहे. तर ज्वारीचं बी काढायला लागले आहे. तीन नळ्यांनीच पेरायचा ना हरभरा?
हा
हां, तीन नळ्यांनी
हा ना बागा दोन नळ जवारीला.
ज्वारीचा. हा मी सांगतो की तुला, ही काढलं का?
मग कोणचं ठेवायचं ज्वारीचं? हं
आता मधला एक काढायचा. हां ही एक काढ आणि ही एक काढायचा.
ही
तर मंडळी आपलं झालं पेरायचं झालं. आणि ही रान, ह्या रानाला पाळी घातली, फनपाळी गेली. तर आईने तिकडं बोलवलंय, मला वाटतं मिरच्या तोडते तोडायला लागली आहे. तिकडच्या रानात आपल्या मिरच्या नाही ना, त्यामुळे म्हणले मिरच्या घेऊन जाताना, म्हणलं बरं मिरच्या घेऊ आणि जाऊ परत. झालं आता वाजले जवळजवळ साडेचार. ताते गेलेत बापूला सोडायला. बापूला इकडंच बोलवलं होतं, कारण तिकडे त्याला गाडीवर आणायला कोणी नव्हतं. म्हणलं इथं ये, इथनं तात्या सोडव त्याला. तोडल्या का मिरच्या? बरं बरं झालं, चला.
हा दा बर.
हे आणले येताना. आंबा आंबे लय दाट झालं का पण,
हा हे दाट झालं रे जरा.
लय दाट झालं. एक एक मधला का काढाय पाहिला होता.
नाही आता कसलं येईल तसलं येईल.
लय दाट, एवढं दाटीचं नाही उपयोग.
बघू मिरच्या तोडल्या का? बरं, ते डबा टाकला का ह्यात? का येते घेऊन परत?
डबा नाही आता टाकला, डबा आहे.
परत येते घेऊन. चला जाऊ का मग मी?
ते हां
हां झालं बघ, ते खांबाच्या खाली एखाद दुसरं तास गेलं.
तिकडे चिकोल आहे म्हणलं नाही, तिकडं नाही चालायचा ट्रॅक्टर.
लय चाला नाही खाली, हरायला लागलं ट्रॅक्टर, ओलाय राहणार पण. चला मंडळी, पोचलो आपण आता इथं. कंटाळा आला आज. जवळच होतं ना, वळवा वळवी वळवा वळवी सारखं आकुडक्या वळणावर असल्यावर. इथं काय चालू आहे इथं? इथं बघा आपण हे लावलंय आळू. आता तुम्ही म्हणसाल कॅरेटमध्ये का लावलं, तर हिथली जी माती आहे चोपणाची, ह्याच्यामध्ये ही जात येत नाही, त्याच्यामुळे ह्याला कॅरेटमध्ये माती दुसरी टाकून लावलेलं आहे. तर ते आलं आहे चांगलं. आता त्याला बघू, आता कुंड्यामध्ये लावायचं चा चालू आहे माझं मोठ्या. इथे इथं चालू आहे झाड बनवायचं.
जमतंय का?
जमतंय की त्याला काय झालं, फिरव फिरव. हां ओके,
बाटली फुटकी झाली काय की फुटली.
फुटले का? बस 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 बस, लय नाही लय नाही, बस झालं, सत्यानाश केला. बास अगं बास,
खरंच बास काय
हात लावू नको येड्या.
काय होत नसतं सवय या.
चला आता इकडं गाय खाली बांधल्या ते मला वाटतंय. आता हातपाय धुवून फ्रेश होतो जरा. तर मंडळी आता रात्रीची वेळ आहे आणि इथं चालू आहे स्वयंपाक. अरे मी तर शाबूच घातलाय. मी नको म्हणलं होतं तुला, मला भूक नाही म्हणलं, भरपूर जेवण केलं तर आईने दुपारी.
काम केलंय म्हणलं भूक लागती.
मी नको म्हणलं होतं,
तुमच्यामुळे आम्हाला बी खायला मिळतं.
असं म्हण की मग.
तसं समजा तुम्ही समजून खावा घ्या.
मला खरंच माहीत नव्हतं, मी हिला नको म्हणलं होतं साबुदाण्याची खिचडी भिजू घालायला. म्हणलं उपवास केला तर जरा चांगला करावा म्हणून एक टाइम जेवायचं फक्त, दुसऱ्या टायमाला काय ना. तरी आता दोन सीताफळं खाल्ली होती, आता परत साबुदाण्याची खिचडी.
दोन सीताफळ ती चिंडुकली चिंडुकली होती,
चिंडुकली कशी बी असू दे, पण सीताफळ म्हणजे सीताफळच घे.
बारकी होती हो लईच.
तर ना आज जरा काम म्हणजे कसं पडलं, जवळजवळ जर वळवा वळवीचा जर खेळ असला ना तर ट्रॅक्टरवर वळवा वळवी करायला लय सारखं हे पुढं पुढं गेलं की परत थांबवा ट्रॅक्टर, रिवर्स घ्या, मागं घ्या, पुढं घ्या, वळवा, परत लावा, परत हे करा, तर ताप होतो जरा त्याचा, दुसरं काय नाही. कितीचं चालू आहे अभ्यास. आणि आता इथनं पुढं पौर्णिमा झाली, आता चंद्र लहान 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 होत जाणार आणि आमुष्या एक पंधरा दिवसांनी येणार. आमुष्यातला काळं कुट्ट अंधार अंधार अंधार.
आठवड्याने दिवाळी चालू होती आणि तुम्ही आता आमुषा पंधरा दिवस आहे म्हणून सांगा.
आमुष्या आता पौर्णिमा आता झाली ना, आपण यात
झाली चार दिवस झाली की आता त्याला.
होय ना? बरं, आता दिवाळी जवळ आली, खरंच दिवाळी जवळ आली.
मग
दिवाळीची काय तयारी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. दिवाळी दिवशी तयारी चालू करायची
शेतकऱ्याची तयारी दिवाळीत असती. रात्री चार पदार्थ करायचं आणि खायचं.
आहे का नाही?
हा.
बऱ्याच लोकांची दिवाळीची तयारी चालू झाली असेल, कमेंट करून सांगा कोणी कोणी चालू केली दिवाळीची तयारी. आमची तर अजून काय नाही, आता बाजार भरायचा असेल अजून, आहे ना?
बाजार भरायचा. हम्म.
बाजार भरावा लागेल आता दिवाळीचा. चला आता साबुदाण्याची खिचडी खाऊन घेऊ आता मस्तपैकी. बनवली तर खाऊन घेऊ आता, आता कशाला होय. <laughs>